नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव ज्ञानदेव माधवराव दराडे, राहणार अनखळीवाडी, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली. हा माझा दीड महिन्याचा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये मी सुपर फाय जी आठवड्याला एक वेळेस फवारीत असतो. तरी या सुपर फाय जीमुळे कोकडा व बोकड्या रोग कोणताही मला आढळून येत नाही. या औषधामुळे, सुपर फाय जीमुळे फुलाची सेटिंग पण जास्त प्रमाणात होत आहे, फुल गळपण होत नाही आणि फुलीची वाढसुद्धा होत आहे. भरपूर फुलं आहेत. हे दीड महिन्याचा प्लॉट आहे माझा. हे बघा, फुलाची संख्या व फुलाची मजबूती, देठ हे गळण्याचे हेच नाही. रिझल्ट एकदम सुपर फाय जीचा आहे.
हं.
या औषधामुळे पाण्याचा हिरवेपणा सुद्धा खूप चांगला आहे. पुन्हा आळी वगैरे बी नाही आणि एकदम वाढसुद्धा चांगली आहे.
कोकडा कमी झाला.
हां, कोकडा अजिबातच नाही. कोकड्या बोकड्या चे रोगच नाही आपल्या प्लॉटमध्ये. नंबर एक प्लॉट आहे.
शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकता हा दहा ते पंधरा गुंठ्याचा प्लॉट आहे. कुठेही या प्लॉटला बोकड्या नावाचा रोग नाही आहे आणि दर आठवड्याला सुपर फाय जी मारल्यामुळे या प्लॉटमध्ये ग्रीनरी पण खूप वाढलेली आहे आणि फुलांची संख्या पहा तुम्ही किती वाढलेली आहे आणि फुटव्याचं प्रमाण बघा किती वाढलेलं आहे. शेतकरी बन शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे का हे सुपर फाय जी?
शेतकऱ्यांना आवश्यक वापरायला पाहिजे. याचे खूप चांगले रिझल्ट आहेत. हे मी आठवड्याला एक दोन वेळा फवारीत असतो, त्याच्यामुळे रिझल्ट मला भरपूर आलेला आहे याचा.